आपण ऐकत आहात श्री Laxman gole यांना, जे आहेत Lok Swarajya film and television trade union Bharat, Thane जिल्हा संपर्क प्रमुख, Gandhian practitioner, I B N seven Zindagi live national award winner, कैदी सुधारक लेक्चरर. हो.
नमस्कार. आम्ही मूलभूत कायद्यात हक्क, गुन्हा, कलम, बेल, शासन योजना, कायदा सवलती या विषया कायद्याविषयी बाबीवर मार्गदर्शन करून समाज प्रबोधन करतो. आज आपण जाणून घेऊया रेंट एग्रीमेंट कसे करावे व त्याचे काय काय फायदे आहेत. आजकाल भाडे इन्कमचा एक छोटा मोठा सोर्स आहे. घर, प्रॉपर्टी, बंगला, हं, खाली प्रॉपर्टीला भाड्याने देऊन स्वतःची इन्कम वाढवू शकता. काही लोक स्वतःचे घर घेण्याची इच्छा आहे, परंतु घर घेऊ शकत नाही, परंतु भाडेवर घर घेऊन राहू शकतात. परंतु घर भाडेवर घेताना कोणकोणती काळजी घ्यावी, या गोष्टी कोणकोणत्या आहेत हे आपण पाहणे खूप गरजेचे आहे. जसे किराया भाडे तत्वावर घर घेताना या देताना रेंट एग्रीमेंट करावे. घर मालक व भाडोत्री दोघांमध्ये जे लिखित ॲग्रीमेंट होते त्याला रेंट एग्रीमेंट असे म्हणतात. त्यात रेंट ॲग्रीमेंटमध्ये काय लिहिले असते, तर त्यात रेंट ॲग्रीमेंटमध्ये घर भाड्याने घेणे देणे या शर्त लिहिलेल्या असतात व त्यात आपण पाहतो घर मालक व भाडोत्री या दोघांची सही असते, जे भविष्यात आपल्या संबंधात नात्यासाठी खूप फायदेमंद असतात. घर मालक व भाडोत्रीद्वारे कोणत्या प्रकारे बदल होतो, तर त्यात भाडे ॲग्रीमेंटनुसार करण्यात येतात. रेंट एग्रीमेंट बनवताना ते कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात, तर आपण हे पाहूया. प्रथम एक, भाडे तत्व करार बनवताना, घर ॲग्रीमेंट बनवताना नेहमी शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर वर बनवावे, पन्नास रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर बनवू नये. दोन, भाडे कोणत्या दिवशी कधी घेण्यात यावे, तारीख नमूद असावी. तीन, घर प्रॉपर्टी किती महिन्यासाठी देण्यात आलेले आहे, भाडेतत्वावर ते नमूद असावे. चार, स्टॅम्प पेपरवर घर मालक व भाडोत्रीची सही असली एव आधार कार्डची कॉपी जोडलेली असावी. चार, भाडेतत्व करार करताना दोन विटनेस असावे, याची सही व त्यांचे आधार कार्डची कॉपी जोडलेली असावी. अन्यथा पंचच्या सह्या नसल्या तर ते भाडेतत्व करार मानले जाणार नाही. पाच, घर मालक व भाडोत्री यांची नाव, पत्ता ठळक लिहिलेली असावी. भाडोत्रीचा जुना पत्ता, जेथे पूर्वी भाडोत्री राहत होता त्याचा पत्ता नमूद करावा. सहा, घरचे भाडे देण्याची वेळ, दिनांक नमूद करावी. भाडे देण्यास उशीर झाल्यास पेनल्टी द्यावी का काय आहे तेही नमूद करावे. सात, घर मालक तर्फे भाडोत्रीला कोणकोणत्या सिक्युरिटी सुविधा दिल्या आहेत ते नमूद असावे. आठ, घर मालक घरासोबत भाडोत्रीला कोणती सुविधा देत आहे, उदाहरण पंखा, गिझर, लाईट वगैरे वगैरे नमूद करावी. नऊ, घर मालक भाडोत्री घर खाली करण्यास सांगेल तर एक महिन्यापूर्वी लीगल नोटीस देणे गरजेचे आहे, ते लिखित असावे. एव भाडे किती व वाढवावेत वाढवण्यात येईल तेही नमूद असावे. अकरा, रेंट एग्रीमेंट वर वाढवून घेण्याची असेल तर किती दिवसापूर्वी नोटीस द्यावी हे नमूद असावे, जे साधारण एक महिन्याची असते. नोटरी ॲडव्होकेटकडून बनवून घेत असाल तर अकरा महिन्याची ॲग्रीमेंट बनवावे, कारण अकरा महिन्याचे ॲग्रीमेंट रजिस्टर करणे गरजेचे नाही. रजिस्टर करण्यास बारा महिन्याचे ॲग्रीमेंट हवे. घरावर, प्रॉपर्टीवर केस किंवा स्टे तर नाही ते पाहून भाडोत्रीने घर घ्यावे. नंतर असे काही होऊ नये, तुम्ही प्रॉपर्टी, घर, बंगला भाड्याने घेतल्यावर तुम्ही फसाल. व पोलीस व्हेरिफिकेशन करणे गरजेचे आहे. घर मालकाने घर भाड्याने दिल्यावर पोलीस व्हेरिफिकेशन करून घ्यावे गरजेचे आहे, ज्याचे provision C R P C one forty फोरमध्ये केलेले आहे. भाडोत्रीचे पोलीस व्हेरिफिकेशन करणे गरजेचे आहे, अन्यथा त्याला कायद्यानुसार जुर्माना दंडही द्यावा लागेल. प्रॉपर्टी, घर, बंगलाचे देखभाल, रखरखाव वेळोवेळी चेक करावे गरजेचे आहे. कोणत्याही मोठ्या प्रॉब्लेम संकटाशी वाचण्यासाठी रेंट एग्रीमेंट रजिस्टर केले पाहिजे. फक्त किरायानामा रेंट एग्रीमेंट करण्यासाठी रिटर्न लिखित ॲग्रीमेंट करणे गरजेचे आहे, ज्यात दोन्ही पार्टीची फोटो, आधार कार्डची फोटो कॉपी जोडली असावी. दोन पंच यांचीही आधार कार्ड कॉपी फोटो जोडलेले हवी.
जेवढ्या महिन्याचे रेंट एग्रीमेंट बनवला आहे त्यात स्टॅम्प फीस जोडली असावी. सोबत दोन विटनेस गवाहपंच सोबत असावे. रजिस्टर ऑफिसमध्ये जाऊन रेंट ॲग्रीमेंटला रजिस्टर करावे. एखाद्या रजिस्टर झाले व भविष्यात एकदा रजिस्टर झाले व भविष्यात मोठी प्रॉब्लेम आली किंवा केस करावे लागले तेव्हा रेंट एग्रीमेंट भाडेतत्व करार पुरावासाठी कामाला येतात. रेंट ॲग्रीमेंटमुळे इन्कम टॅक्समध्येही सूट मिळते. जर तुम्ही इन्कम टॅक्स फाईल रिटर्न करता तर फाईल रेंट एग्रीमेंट किराया नामा दाखवून इन्कम टॅक्समध्ये सूट घेऊ शकता. जे बिना ॲग्रीमेंट भाडेतत्व करारवर राहतात त्यांना सूट मिळत नाही. जर रेंट एग्रीमेंट बनवले तर ते कुठे पण लावू शकता. उदाहरण, नवीन गॅस बुक करण्यासाठी किंवा पासपोर्ट बनवण्यासाठी पासपोर्ट बनवण्यासाठी अर्ज केला असेल तर पोलीस इन्क्वायरी व्हेरिफिकेशन ह्या पत्त्यावर येईल. ह्यात भाडेतत्व करारवर खूप माहिती घेतली. ही माहिती आपणास आवडली असेल तर आपण तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.